शेतीसाठी लागणारे अवजारे आणि शेतीसाठी लागणारे ट्रॅक्टर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सरकारने नव्वद टक्क्यापर्यंत सबसिडी दिलेली आहे. आणि ही सबसिडी कोणत्या शेतकऱ्यापर्यंत आहे आणि कोणते अवजारे याच्यासाठी नव्वद टक्क्यापर्यंत सबसिडी मिळणार आहे आणि तीन लाख पंधरा हजारापर्यंत अनुदान कोणत्या शेतकऱ्याला पडणार आहे आणि शेतीसाठी अवजारे नेमके आणि ट्रॅक्टर मिनी ट्रॅक्टर कशा पद्धतीने शेतकऱ्यापर्यंत फायदेशीर राहणार आहे याचे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मिनी ट्रॅक्टर योजना नव्वद टक्के अनुदानावर किती ट्रॅक्टर म्हणजे याच्यामध्ये तीन लाख पंधरा हजारापर्यंत अनुदान मिळणार आहे. आता या मिनी ट्रॅक्टर योजनेचे नव्वद टक्के अनुदानाचे मिनी ट्रॅक्टर सामाजिक आणि न्यायविशेष सहाय्यक विभागात अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील महिलेला सहसहाय्यक बचत गटातील एक एक अत्यंत महत्वाची योजना राबवण्यात आलेली आहे. या योजनेचे नाव निधी मिनी ट्रॅक्टर ट्रॅक्टर योजना. या माध्यमातून बचत गटातील शेतीतील कामे आर्थिक सुलभ करण्यासाठी नव्वद टक्क्यापर्यंत भरीव अनुदान दिले जाते. या अनुदानामुळे गटातील कमीत कमी खर्चात मिनी ट्रॅक्टर आणि त्यांची उपयुक्त अवजारे खरेदी करणे शक्य होते. त्यामुळे याची आर्थिक उत्पन्न साधले जाते, मदत मिळते. आर्थिक स्वरूप व अनुदान. आता याच्यात अनुदान कशा पद्धतीने आहे? या योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अनुदानाचे अत्यंत मोठा मोठे आहेत. मिनी ट्रॅक्टरच्या युनिटसाठी शासनाकडून किमान साडेतीन लाख रुपये पर्यंत अनुदान दिले जाते. पण साडेतीन लाख रुपये एवढा खर्च ग्राह्य धरला जातो. या ग्राह्य खर्चाच्या नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान दिले जाते. म्हणजे बचत गटातील जास्तीत जास्त तीन लाख पंधरा हजारापर्यंत अनुदान मिळू शकते. ही अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या एकाच वेळी न देता त्यांना दोन टप्प्यामध्ये बँक खात्यामध्ये जमा केली जाते, ज्यामुळे योजनेच्या पार्श्वभूमीवर राबवली जाते. जसं की सर्व जिल्ह्यामध्ये अर्ज मागवण्याची सुरुवात झालेली आहे. म्हणजे याच्यामध्ये याच्यामध्ये दोन प्रकारचे, एक ऑफलाईन पद्धतीने आणि एक ऑनलाईन पद्धतीने मागवण्याचे हे केलेले आहे. ही सध्या योजना महाराष्ट्राची प्रत्येक जिल्ह्यात वेळोवेळी राबवली जाते. या योजनेचे काही जिल्ह्यामध्ये ऑनलाईन, काही जिल्ह्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जातात. याचा पार्श्वभूमीवर हिंगोली जिल्ह्यातील किंवा अनेक जिल्ह्यामधील मिनी ट्रॅक्टर योजना अत्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जातात. जिल्ह्याच्या पात्र सहाय्य सह्य सहाय्य बचत गटातील संधीचा लाभ घेऊ शकतात. अर्ज सादर करण्याची पद्धत आणि ठिकाण. जिल्ह्याच्या अर्ज ऑफलाईन पद्धतीने सादर करायचे आहे. अर्जदाराने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग इथे जाऊन यांच्या कार्यालयात हे अर्ज दाखल करणे आणि अपेक्षित आहे. अर्ज दाखल करण्यापूर्वी गटातील आवश्यक कागदपत्रे आणि निकषाची पुरवठा करणे गरजेचे आहे, अनिवार्य आहे. बचत गटातील आवश्यक अटी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या बचत गटातील काही विशिष्ट अट घालण्यात आलेल्या आहे. या सर्वात महत्वाचे अट म्हणजे अर्जदार करणारा सह्य सहाय्य बचत गटातील कमान दहा दहा सदस्याचा गट असणे आवश्यक आहे. गटात कमान सातत्याने सहभागी सूचित करण्याचीही अट ठेवण्यात आलेली आहे. सामाजिक घटकाची अट ऐंशी टक्के पर्यंत सदस्य, म्हणजे तुमच्या उदाहरणामध्ये दहा सदस्य आहेत, त्याच्यापैकी आठ रेग्युलर कस्टमर म्हणजे तुमच्या मिनिमम ऐंशी टक्के म्हणजे आठ टक्के सदस्य असले पाहिजे. मिनी ट्रॅक्टर योजनेचा मुख्य उद्देश अनुसूचित जाती व बौद्ध, त्याच्यामध्ये एस सी प्रवर्गासाठी, बौद्ध समाजासाठी यांना या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी, यांना उत्साहित करण्यासाठी किंवा त्यांचा लाभ मोठ्या प्रमाणात घ्यावे यासाठी ही योजना राबवली जाते. या गटाचे सहाय्य करणे या असल्याचे बचत गटाच्या सदस्यापैकी एक महत्वाची अट आहे. गटातील एकूण सदस्यापैकी ऐंशी टक्के सदस्य म्हणजे किंवा आठ सदस्य अनुसूचित जातीचे किंवा नवबौद्ध घटकाचे असणे बंधनकारक आहे. याचा सॉरी याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की दहा सदस्यापैकी तुमचे नऊ बौद्ध म्हणजे बौद्ध समाजाचे नऊ बौद्ध समाजाचे आठ सदस्य तुमच्या या गटामध्ये दहा पैकी आठ सदस्य असले पाहिजे. म्हणजे या या योजनेचा तुम्हाला नऊ टक्क्यापर्यंत तुम्हाला याचा लाभ मिळू शकतो. ट्रॅक्टर ट्रॅक्टर व अवजारातील खर्चाची तरतूद या योजनेच्या मिनी ट्रॅक्टर युनिटचे अनुदान दिले जाते. मात्र जर बचत गटाचे ट्रॅक्टर सोबत टॅली किंवा इतर कोणतीही शेतीचे अवजारे खरेदी करण्यास असतील तर त्यांना येणाऱ्या अतिरिक्त खर्च बचत गटाच्या स्वतःच्या स्तरावर करावा लागतो. शासनाचे अनुदान केवळ मिनी ट्रॅक्टरच्या निर्धारित किमतीच्या उपलब्ध होते. इतर जिल्ह्यातील इतर जिल्ह्यामध्ये मिनी ट्रॅक्टरची योजना राबवण्यात राबवली जात असले इतर जिल्ह्यामध्ये वेळोवेळी अर्ज मागवले जात आहे. ज्या जिल्ह्यामध्ये अर्ज प्रक्रिया सुरू होईल त्याची माहिती समाज कल्याण विभागाच्या किंवा जिल्हा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाते. त्यामुळे इतर जिल्ह्याची पात्र बचत गटातील आपल्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागाकडे सूचना लक्षात घेता याव्या. याच्यामध्ये सर्व काही गोष्टी याच्यामध्ये क्लिअर करायच्या आहेत की बाबा याच्यामध्ये जास्त फायदा तीन लाख पंधरा हजारापर्यंत इथे सबसिडी मिळू शकते. असेच नवीन नवीन बघण्यासाठी आणि जास्तीत जास्त या योजनेचा फायदा घ्यावा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Shivaji Classes Agricultureचा लाईक करा, फॉलो करा आणि हा जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचित करा. जय हिंद.